वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात रोज नवनवीन खुलासे समोर येताना दिसतायत. खरं तर काल अशीच एक धक्कादायक गोष्ट समोर आलेली आहे, ती म्हणजे जालिंदर सुपेकर हे जे वरिष्ठ लेवलचे पोलीस अधिकारी आहेत, यांच्या पत्नी पत्नीने रुखवताचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं वैष्णवी हगवणेच्या लग्नामध्ये. अशा प्रकारची धक्कादायक माहिती काल समोर आली. या ही धक्कादायक माहिती समोर आल्यानंतर खरं तर सगळ्यांकडूनच एक संताप जो आहे तो बाहेर येताना दिसतोय, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच अंजली दमानिया यांनी जालिंदर सुपेकरांचा सहभाग असल्याचं सांगितलेलं होतं, त्यामुळे त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह जे आहेत ते उपस्थित केले जात होते. या सगळ्या प्रकरणावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत शिवसेनेच्या रेखा कोंडे आहेत. या सगळ्या प्रकरणाचा आपण गांभीर्य मागील आठ दहा दिवसांपासून बघतो आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये जालिंदर सुपेकरांचं नाव आलं होतं, अंजली दमानिया यांनी त्याचे पुरावे पण दिलेले होते. आता मात्र त्यांच्या पत्नीबाबत देखील एक धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आयजी या पदावर असलेले जालिंदर सुपेकर हे हगवणे कुटुंबांचे नातेवाईक आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी जी काही लेनदेन केलेली आहे ती सुद्धा आता सर्व जनतेच्या समोर आलेली आहे. यामध्ये रोल आहे तो जालिंदर सुपेकर यांच्या पत्नीचा, कारण वैष्णवी हगवणे हिच्या लग्नामध्ये जो काही रुखवत बनवायचा होता तो खरं तर कसपटे फॅमिली म्हणाले होते की आम्ही आमच्या पद्धतीने रुखवत देतो, पण त्याच्यामध्ये सुद्धा यांनी आर्थिक फायदा, आर्थिक लेनदेन या गोष्टी घेतल्या. का तर तो जालिंदर सुपेकरच्या पत्नीकडे त्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी मागून घेतलं, कसपट्यांना ते द्यायचं नव्हतं. ते म्हणाले ते आम्ही आमचा रुखवत बनवू, पण त्याच्यावर त्यांची बळजुबरी होती की ते रुखवताचं कॉन्ट्रॅक्ट, ते काम हे जालिंदर सुपेकरांच्या पत्नीला दिलं जायला गेलं पाहिजे. आणि त्यामध्ये सुद्धा दीड दोन लाखाचं ते कॉन्ट्रॅक्ट होतं, छोटं नव्हतं की बाबा चाळीस पन्नास हजाराचा विषय नव्हता. त्यांनी जी मागणी केली पैशांची दीड लाख रुपयाची, तर ते दीड लाख रुपये कसपटे कुटुंबियांना तेव्हा द्यावे लागले. म्हणजे सगळा पैसा आमच्याच घरात येऊ देत, फक्त ओरबाडण्याची भूमिकाच प्रत्येक घटकाने या हगवणे कुटुंबातल्या प्रत्येक घटकाने निभावलेली आहे. लांछनास्पद गोष्ट आहे की जालिंदर सुपेकर आज पोलिसांच्या एका वरिष्ठ पदावरती आहेत, त्यांना याचं जरा सुद्धा गांभीर्य नाही की आपण कुठल्या विषयात भाग घेतोय, ज्या गोष्टींसाठी कायदे केले आहेत ते कायदे अवलंबण्यासाठी तुम्ही अधिकारी म्हणून पोलीस पोलीस दलामध्ये आज आहात आणि तुम्हीच कायदे मोडताय, तुम्हीच या सगळ्या गोष्टींना खतपाणी घालताय. खरं जालिंदर सुपेकरांनी यात भूमिका बजवायला हवी होती की काहीही तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ नका, गाडी घेऊ नका, हुंडा घेऊ नका. तर ह्या सगळ्याला सपोर्टिंग भूमिकेमध्ये जालिंदर सुपेकर आपल्याला दिसलेले आहेत.
बर, पण या सगळ्या प्रकरणामध्ये आता सीआयडी चौकशी व्हायला पाहिजे का, एसआयटी चौकशी व्हायला पाहिजे का? कारण रोहिणी खडसे यांनी पण सीआयडी चौकशीची मागणी केलेली होती, कारण संतोष देशमुख प्रकरणामध्ये जेव्हा स्थानिक लेवलला काय म्हणतात त्यांना जेव्हा पुरावे हा प्रगती मिळत नव्हती किंवा त्याच्यामध्ये जास्त काही हालचाली होताना दिसत नव्हत्या, तशा पद्धतीचंच काहीतरी इथे होत आहे का?
त्यांना तेवढे प्रगती मिळाली नाही.
आणि त्यामुळे आता सीआयडी चौकशी होणं गरजेचं आहे का किंवा एसआयटी चौकशी होणं गरजेचं आहे का?
बरोबर आहे तुम्ही जो मुद्दा मांडलाय ते, म्हणजे एसआयटी चौकशी झाली पाहिजे किंवा सीआयडीची चौकशी झाली पाहिजे, कारण आपलं स्थानिक पोलीस कुठेतरी कमी पडतंय हे निश्चित दिसतंय. कारण आता प्रकर आतापर्यंत म्हणजे सहा दिवसांचा काळ लोटला होता वैष्णवी हगवणेचा बळी जाऊन किंवा खून होऊन, तर त्याच्यामध्ये विशेष काही प्रगती दिसली नाही. एफ आय आर जी केलेली आहे ना, ती एफ I R सुद्धा फार कमकुवत होती. जेवढ्या एफ I R मध्ये त्या ताकद हवी होती, जेवढी कलमं टाकायला हवी होती, त्याच्यात सुद्धा पोलीस कुठेतरी कमी पडले. कारण शेवटी कसपटे कुटुंबीय तेव्हा अत्यंत दुःखात होतं, तर त्यावेळी त्यांना मदत करायचं काम हे स्थानिक पोलिसांचं होतं. त्यांना ज्या गोष्टी माहीत नाहीत त्या गोष्टी माहीत करून द्यायचं काम सुद्धा स्थानिक पोलिसांचं होतं. आणि यात पोलीस कमी पडले म्हणून एसआयटीची चौकशी किंवा सीआयडीची चौकशी जर लावली तर या केसमध्ये जास्त प्रगती होईल, जास्तीत जास्त पुरावे आपल्या हातात येतील, समोर येतील, जे आता कुठेतरी लपलेले आहेत. कारण अनेक असे मोबाईलमधले चॅट आहेत, निलेश चव्हाणचे असतील किंवा त्या करिश्मा हगवणेचे असतील किंवा तिच्या सासूचे असतील, ते सगळे समोर येणं फार गरजेचं आहे. याच्यात करिश्मा हगवणे आणि ती ती वैष्णवी हगवणेची सासू हे एकदम बाजूला पडलेले आहेत या संपूर्ण केसमध्ये. खरा फोकस तर त्या दोघींवरती केला पाहिजे, कारण करिश्मा हगवणेचे आणि निलेश चव्हाणचे संबंध होते, मग ते मैत्रीपूर्ण होते का अजून कसे होते हे आपल्याला चॅट समोर आल्यावरती कळणार आहे. कारण एवढा इंटरफेरन्स जर एखादी बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये करत आहे तर नक्कीच हे संबंध वेगळ्या प्रकारचे आहेत, हे सगळ्या समाजाला लक्षात आलेलं आहे.
याच निलेश चव्हाणबद्दल एक प्रश्न आहे. खरं तर त्याला जेव्हा ताब्यात घेतलं पोलिसांनी, काल त्याला कोर्टात हजर केलं, त्याच्यानंतर त्याला त्याच्या घरी घेऊन गेले होते, कारण ही जी करिश्मा हगवणे आहे आणि वैष्णवीची सासू लता हगवणे आहे यांचे मोबाईल फोन्स या निलेश चव्हाणकडे होते. तर या मोबाईलच्या माध्यमातून आणखीन काही पुरावे बाहेर येण्याची शक्यता आहे. काय सांगाल, वाटतंय की आता हे प्रकरण न्यायाच्या दिशेने चाललंय, वैष्णवीला न्याय मिळेल?
पहिलं तर न्यायाच्या दृष्टीने जर ते चाललं असतं तर हे मोबाईल जे तिजोरीमध्ये निलेश चव्हाण लपून पळून गेला हे झालंच नसतं. आणि त्या मोबाईलमध्ये नक्कीच काहीतरी लफडी आहेत म्हणूनच ते मोबाईल लपून तो पळून गेलेला आहे. आणि जालिंदर सुपेकर हे काही फक्त याच गोष्टीत नाही तर त्यांच्या आधीचेही बरेच कारनामे आहेत ज्याच्यात त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत किंवा त्यांच्यावरती कुठल्या तरी चौकशा चालू आहेत. तर हे अतिशय चुकीचं आहे की एका मोठ्या लेवलच्या ऑफिसरच्या कडून जर का सामान्य मुलींना, महिलांना न्याय मिळत नाहीये किंवा त्यांच्याच घरातल्या, त्यांच्याच बहिणीच्या घरातल्या सुनेवर अन्याय होत असताना सुद्धा जालिंदर सुपेकरांनी कुठलीही भूमिका घेतली नाही, याचा आम्ही निषेध करतो.
पण या निलेश चव्हाणला किंवा हे जे हगवणे बंधू आहेत म्हणजे सुशील आणि shashank hagwane यांना शस्त्र परवाना देण्यामध्ये जी कागदपत्र होती त्याच्यावरती जालिंदर सुपेकरांची सही आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पदाचा कुठेतरी गैरवापर केला असं वाटतंय, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये अगदी सुरुवातीपासून जालिंदर सुपेकरांचं नाव आहे.
शंभर टक्के. असे काय गरज होती त्यांना शस्त्र बाळगण्याची? अशी काय गरज होती त्यांना? खाऊन पिऊन सुखी त्यांचं ते ते नॉर्मल माणसं होती, जर नॉर्मल समाजात राहणारी माणसं होती तर त्यांना अशी काय परिस्थिती होती, अशी त्यांना कोणाची धमकी होती, कोणाची भीती होती की त्यांना शस्त्र परवाना किंवा शस्त्र बाळगण्याची गरज पडली? हाही प्रश्न आम्हाला आहे.
बर, काय सांगाल तुम्ही? खरं तर ही सगळी घटना आणि हे सगळं प्रकरण आपण कित्येक दिवसांपासून पाहतोय. खरं तर मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव याच्यामध्ये आलंय, त्यामुळे आता कुठेतरी या सगळ्या प्रकरणाला वेगळं वळण लागताना दिसतंय. सर्वसामान्य नागरिक म्हणून जेव्हा एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून दबाव आणला जातो, सगळ्या गोष्टी दाबण्याचा प्रयत्न केला जातो, काय वाटतं हे बघून?
नक्कीच, कारण सुपेकर हे मामा होते, पण त्यांनी नंतर सांगितलं की आमचा काही संबंध नाही. मग जर संबंध नाही तर त्यांनी रुखवत कसा रुखवत कसा दिला? म्हणजे सगळं दीड दीड दोन लाखाचं पॅकेज दिलं. आणि हे प्रकरण कसं सत्ताधारी असल्यामुळे ते सुरुवातीला हे प्रकरण त्यांना वाटलं हे मिटून टाकू आपण, कारण पालकमंत्री पालकमंत्री आहेत किंवा त्यांना ते स्वतः rajendra hagawane हे स्वतः राष्ट्रवादीचे पदाधिकारी होते, त्यामुळे त्यांना त्यांना वाटलं साहजिक होतं की हे प्रकरण आपण मिटून टाकू. आणि वैष्णवीचा मृत्यू झाला, ह्या मुद्दाम बाहेर पडल्या किंवा तिला मारून त्यांनी मारून तिचं मुद्दाम काहीतरी मुद्दाम त्या दिवशी बाहेर गेल्या. मग ते नेमकं हे काय झालं? आणि लहान एकच आहे की लहान बाळ नऊ महिन्याचं बाळ असताना कुठली माय कुठली आई आत्महत्या करू शकते का? आणि तिने ज्यावेळेस घटस्फोट मागा तिच्या मैत्रिणीजवळ कोणाजवळ म्हटली की मला घटस्फोट घ्यायचा आहे, यांना जेव्हा म्हटली तर घटस्फोट घ्यायचा म्हटल्यामुळे त्यांनी तिला मारहाण करून मारून टाकला असण्याची शक्यता आहे. कारण की हे सगळं सगळी प्रॉपर्टी सगळी प्रॉपर्टी तिकडे जाईल.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय का की ही ही म्हणजे तुम्हाला असं म्हणतंय का ही वैष्णवीची आत्महत्या नाही हत्या असं म्हणायचं?
हत्याच आहे, हत्याच आहे ती, कारण आणि तिची हत्याच आहे, कारण ती आत्महत्या कशी करू शकेल?
बर
लहान बाळ आहे, सगळं ते आहे व्यवस्थित.
बर
तर म्हणजे तिचं जे प्रवाह, आणि ह्यांना वाटलं असेल की ही घटस्फोट मागते तर ही सगळी प्रॉपर्टी तिकडे जाईल, तिला मिळणारे पन्नास फ्लॅट जातील, सोनं चांदी काय कार वगैरे हे सगळं परत जाईल, मुलगाही तिकडे जाईल, म्हणजे मुलाबरोबर प्रॉपर्टी जाईल.
हम्म हम्म हा हा
तर म्हणून त्यांनी मुलाला लपवलेला आहे.
बर
हा असा हा असा आमचा एक अंदाज.
बर बर
आणि मुलाला लपवण्याचं कारण काय होतं?
बर पण लग्नामध्ये जे एकावन्न तोळे सोनं वैष्णवीला दिलं होतं, आपण मागच्या अनेक दिवसांपासून बघतोय की एकावन्न तोळे सोनं हे कस कसपटे कुटुंबाने हगवणे कुटुंबाला दिलेलं होतं.
लहान बाळाला
हे एकावन्न तोळे सोनं देखील त्यांनी गहाण ठेवलंय अशी एक माहिती समोर आली आहे. काय वाटतंय तुम्हाला लेकीला दिलेलं सोनं खर तर प्रेमापोटी कुठलंही कुटुंब करत असतं लेकीसाठी, मात्र असं गहाण ठेवलंय आणि आता त्याच्यानंतर वैष्णवीचा अक्षरशः जीव गेलाय.
शक्यता आहे, कारण कसपटे कुटुंब जेवढं श्रीमंत आहे तेवढं यांच्याकडे नसावं किंवा यांचा एक दिखावा जो आहे की आणि खर्चही भरपूर असतील किंवा काय असेल की वैष्णवीशी त्यांनी जे जमवलं लग्न ते केवळ प्रॉपर्टी बघूनच त्यांनी तिचा उपयोग करून घेतला आणि ती अगदी इनोसंट होती, निरागस होती. ती प्रेमा प्रेमापोटी तिने लग्न केलं, पण तिला त्याचं खूप वाईट म्हणजे तिला सगळं भोगावं लागलं.
आणि आमचा महिला वर्गाचा असाही आता प्रश्न आहे की जसं की जो काय त्या वकिलाचं नाव आहे हगवण्यांच्या, तो जसं वैश हा दुशिंग जसा म्हणतोय की त्या चॅटिंग सापडलं, हे सापडलं, तसं आता निलेश आणि त्या करिश्माचं चॅटिंग पण तो सगळ्यांना जग जाहीर सांगणार का?
मीडिया समोर येऊन खरं तर आता त्या दुशिंगनी जसं वैष्णवीच्या बाबत वक्तव्य केलं तसंच आता करिश्मा हगवणेचं आणि त्या निलेश चव्हाणचं चॅट काय होतं ना हे सुद्धा त्यांनी मीडियाच्या समोर येऊन सांगणं गरजेचं आहे. खरं तर हे व्हाईट कॉलर मधले श्वापद आतापर्यंत ही समाजामध्ये फिरत होती, त्यांचा बुरखा या निमित्तानं फाटलेला आहे आणि अजून बऱ्याच महत्वाच्या गोष्टी बाहेर येणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं या संपूर्ण केसमध्ये राजकीय दबाव होता हे मान्य करावं लागेल, कारण आयजी सुपेकर असतील, महिला आयोग असेल किंवा बाकीचे सगळेजण आहेत, तर ते त्या सगळ्यांनी या केसकडे साफ दुर्लक्ष केलं आणि कुठेतरी कसपट्यांना याच्यात ब्लॅकमेलिंग पण झालं की आयजी सुपेकर आमचे मामा आहेत, आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहोत, आम्ही तिथले नेते आहोत आणि अशा पद्धतीने खरं तर कसपटे दबल्या गेले आणि त्याच्यामुळे वैष्णवीचा खरं तर जीव गेलेला आहे.
सुपेकरांचीही चौकशी कसून चौकशी झाली पाहिजे अशी आमच्या सर्व महिला वर्गाची मागणी आहे.
पण या सगळ्या बाबतीत आता आपण बघितलं सुपेकरांचं डिमोशन झालेलं आहे, त्यांना एका पदावरून खाली आणण्यात आलेलं आहे. मात्र तुम्ही आता गृह विभागाला निवेदन वगैरे देणार आहात का की त्यांना खरं तर आता ह्याच्यातून काय त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे कठोर?
खरं तर इतका सेन्सिटिव्ह विषय आज महाराष्ट्रामध्ये आहे वैष्णवी हगवणेचा मृत्यू, तर यामध्ये जालिंदर सुपेकर एवढ्या वरिष्ठ पदावर पोलीस पदावरती असलेला व्यक्ती इन्व्हॉल्व आहे, तर त्यांना खालच्या कुठल्याही पदावरती न ठेवता बडतर्फ केलं पाहिजे, त्यांना घरी बसवलं पाहिजे. एक हा मेसेज हा संपूर्ण महाराष्ट्रात गेला पाहिजे आणि पोलीस दलात पण गेला पाहिजे की अशा पद्धतीने तुम्ही जर तुमच्या पदाचा गैरवापर करणार असाल, चुकीच्या माध्यमातून लोकांना मदत करणार असाल आणि त्याचा फायदा घेणार असाल तर तुम्हाला बडतर्फच केलं जाईल, तुमचं खाली डिमोलेशन वगैरे होणार नाही, तर तुम्हाला घरी बसवण्यात येईल. आणि त्यासाठी खरं तर आम्ही गृहमंत्र्यांना पत्र लिहिणार आहोत आणि यासाठी निवेदन करणार आहोत की तुम्ही अशा नालायक जालिंदर सुपेकर नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला बडतर्फ करा, त्याला त्याच्यातून बाहेर काढा. अशी माणसं पोलीस दलात नकोच. मग सामान्य माणसांनी कुणावरती विश्वास ठेवायचा, कुठल्या पोलीस अधिकाऱ्यावरती विश्वास ठेवायचा? जर अशा सेटलमेंट होणार असतील पोलीस दलामध्ये तर काही उपयोग नाही त्या गोष्टींचा, त्या कायद्यांचाही काही उपयोग नाहीये आणि त्या तक्रारींचाही काही उपयोग नाहीये.
तर या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर सुरुवातीपासूनच जालिंदर सुपेकरांचं नाव आलेलं आहे आणि आणखीन धक्कादायक बातमी जी आहे ती काल समोर आलेली होती की रुखवतासाठी वैष्णवी हगवणेच्या कुटुंबाकडून तब्बल दीड लाख रुपये जे आहेत ते जालिंदर सुपेकरांच्या पत्नीला देण्यात आलेले होते रुखवतासाठी. मात्र आता या सगळ्या प्रकरणावरून या सगळ्या महिलांनी जालिंदर सुपेकरांवरती कठोरातली कठोर कारवाई करून त्यांना बडतर्फ करण्याची मागणी केलेली आहे. कारण अशा पद्धतीचा एखाद्या गुन्ह्याला बढावा जर एखादा अधिकारी देत असेल तर त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करून त्यांना त्या पदावरून काढून टाकण्याची मागणी या सगळ्या महिलांनी केलेली आहे. त्यामुळे आता गृह विभाग या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष देत आहे का आणि जालिंदर सुपेकरांवरती काय कारवाई होते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.